नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सकाळच्या 11-12 वाजत आले. त्या दुसरी झाली सगळी कामं, पण आता मेंढरांना टाकायचं आहे मोरगास, पाणी ओतून घ्यायचं आहे आणि गुरं बांधले ती कशी सावलीला निवांत बसली ती. त्यांना काय आई तर खायचं, निवांत सावलीला बसायचं, असं चालू आहे. चला मी घेते मेंढरांना मुरघास टाकून. मेंढराला वरडा लागली ती वाघरत. त्यांना मोरगास कशा आली बघा, मेंढरा मोरगास टाकायला लागली. अजून एक पाटी टाकू. अशी मुरकांडे ते खायला बघा, कारण ह्यांना लागतोय कंदाळाचा मग मोरगास खायला. असा साधा मोरगास टाकलाय खात नाही ती. कसे ते आता ह्यांना आता टाकलं की आताही खोकं भरून टाकलं का, परत त्याच्यावर 3 वाजताच खोकं भरायचं आणि तिथं ती पाटी भरून ठेवली आहे पाण्याची, ह्यांना 3 वाजताच टाकून घ्यायचं. चला हां, ह्या साहेबांच्या अंगात नाही मस्ती येते. आम्ही आता आलो बा ह्याच्या
पुन्हा कट करायचं असते ना कसं ठीक.
तीन.
बस ना.
त्यांना बाहेर काढलं.
माणसं तोंडच काढ घ्यायचं. राहत नाही. ह्या बाजूला घे, इकडे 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 ऋतू इकडे ते हा नाही.
बकरं.
बकरच आहे. खाली हात लावून लागतंय. लागतंय गट.
मोकळा आहे.
मागं पुढं बघ सगळं. तर दोन जा. बरोबर.
मेंढी येली, दोन झाली. तुम्ही तर बघितले गेलेली, दोन झाली ती. ही मेंढी अशी सकाळ धरणं वाट बघत होती हिला. आता आराम करायला गेल्यावर वेलेली दिसली. काही नाही, काढले झाले.
ए, तोंडाच काढलं नाही, तोंड नीट काढ की.
चला आता. बघा, मी साई लावून घेतलेली इथं. तरी असेल 5-6 दिवसाची साई असेल ते. आता इरजू लावायचे ते. संध्याकाळच्या 4 वाजत आले ते. मी चहा करायला लागले, चहा शिजतोय तोपर्यंत हे म्हणलं इरजान लावून घ्यावं आता. मग ह्याच्यात थोडं दही टाकून इरजू लावा म्हणलं, कारण की आता ही थंडीचे दिवस असल्यामुळं संध्याकाळी लावून इरजत नाही. म्हणून ह्या म्हणलं उद्या सकाळी ह्याचं लोणी काढून घेते. आणि इथं घेतलं मी दही लावायला मुलांसाठी. मुलं काय सगळीच खाते ती म्हणा, मग सगळ्यांना दही लावून घेतलं, कारण संध्याकाळी इरजतच नाही दही, थंडी लय पडते आणि ही मग त्याच्यासाठी लवकरच लावायला लागते. तर चला मग मी घेते चहा पिऊन, तोपर्यंत धाराचा टायमिंग होतोय.